वैराग येथे रास्ता रोको व संप सुरूच ठेवणार असल्याचे शेतकरी संघटनेच्या वतीने सांगण्यात आले.
शेतकऱ्यांना उत्पादन खर्चा एवढाही हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होऊन आत्महत्या करत असल्यामुळे कर्जमाफीऐवजी स्वामीनाथन आयोग लागू करून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आज दिनांक तीन मे रोजी सकाळी दहा वाजता बार्शी कुर्डवाडी रस्त्यावरील शेंद्री फाट्यावर शांततेच्या मार्गाने रस्ता रोको रस्ता रोको करून संप सुरूच ठेवणार आहे. या निवेदनातील शेतकऱ्यांच्या काही मागण्या अशा प्रकारे: डॉक्टर स्वामीनाथन आयोग लागू करावा, शेतमालावरील निर्यातीबंदी हटवून शेतकऱ्यांना राजकीय आरक्षण द्या, शेंद्री फाट्यावर सुपर गाड्या थांबवा, शेंद्री फाट्यावर सुपर गाड्यांना थांबा, भोईजे ते शेत शेंद्री फाटा डांबरीकरण करून संपूर्ण ग्रामीण भागाचे रस्ते करावेत, दूध, ऊस, कांदा, ज्वारीसह सर्व शेतमालाचे भाव चौपट वाढवावेत. यावेळी हनुमंत भोसले, बालाजी यादव, सुधीर मुळे, विठ्ठल मुळे, दत्ता मदने, समाधान नलावडे, आप्पासाहेब माळी, तुकाराम खुळे, शंकरराव गायकवाड, सचिन निकम, विठ्ठल मुळे, धनाजी मुळे आदी शेतकरी बांधव उपस्थित होते.